जिल्ह्यातील पाचही तालुक्यात दारूची दुकानं फोडून चोरी केलेली विदेशी दारू पोलिसांनी केली जप्त पाच जण पोलिसांच्या ताब्यात तेरा लाख सहा हजार नऊशे वीस रुपयांचा मुद्देमाल जप्त जालना स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई आज दिनांक का अकरा बुधवार रोजी दहा वाजेच्या सुमारास मिळालेल्या माहितीनुसार जालना जिल्ह्यातील दारूचे दुकान फोडून चोरी केलेली विदेशी दारू पोलिसांनी जप्त केली आहे जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ही कारवाई केली या कारवाईमध्ये पोलिसांनी पाच जणांना ताब्यात घेत तेरा लाख सहा हजार नऊशे वीस रुपयांचे विदेशी दारूचे बॉक्स जप्त केले मागील महिन्याभरात जालना जिल्ह्यातील पाचही तालुक्यात वेगवेगळ्या भागात दारूचे दुकानं पडून दारूच्या बाटल्या अज्ञातांनी चोरून नेल्याच्या घटना घडल्या होत्या या प्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता विदेशी दारू चोरीच्या गुन्ह्याचा तपास करत असताना जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पाच जणांना जेरबंद केले महेश राजेंद्र तवले प्रेमराज उर्फ किशोर दशरथ देवकर वय चोवीस वर्ष आकाश सिंग नरसिंग बावरी वय चोवीस वर्ष सिंह सिंग सिंह टाक वय पंचवीस वर्ष शेख इरफान उर्फ बबलू शेख उस्मान वय पंचेचाळीस वर्ष अशी ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत या कारवाईमध्ये गुन्हे शाखेच्या पथकाने तेरा लाख सहा हजार नऊशे वीस रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहे मागील महिनाभरात घनसावंगी बदनापूर परतूर या ठिकाणी वेगवेगळे वे बिअर बार फोडून मुद्देमाल बिअर बार फोडून तिथले दारूचा दारूचा मुद्देमाल काही चोरट्यांनी चोरून नेला होता त्या संदर्भाने माननीय पोलीस अधीक्षक श्री बन्सल सर अपर पोलीस अधीक्षक श्री नोपानी सर आणि एस डी पी वेगवेगळे वेग एस वेग यांनी वेग सूचना दिल्या होत्या त्यावरून एल सी बीने गोपनीय माहिती काढून सदर प्रकरणामध्ये सदर गुन्ह्यामध्ये आरोपी महेश राजेंद्र तवले राहणार मादळवई तालुका गेवराई जिल्हा बीड हल्ली मुक्कम घनसांगी प्रेमराज उर्फ किशोर दशरथ देवकर राहणार मादळमोई तालुका गेवराई जिल्हा बीड सिंग नरसिंग बावरी वय चोवीस वर्ष राहणार मंगळबाजार जालना टिट्टू सिंग टाक वय पंचवीस वर्ष मंगळबाजार जालना शेख इरफान उर्फ बबलू शेख उस्मान वय हो पंचेचाळीस वर्ष राहणार तहसील कार्यालय ती अशा आरोपींना अटक करण्यात आली व त्यांच्याकडून घनसांगी येथील सी आर क्रमांक गुन्हा नंबर पाचशे बावीस अब्लिक चोवीस घनसांगी येथील गुन्हा क्रमांक चारशे चौऱ्याण्णव अब्लिक चोवीस बदनापूर येथील गुन्हा नंबर चारशे अठ्याहत्तर अब्लिक चोवीस बदनापूर येथील गुन्हा क्रमांक चारशे एकोणऐंशी अब्लिक चोवीस परतूर येथील गुन्हा क्रमांक पाचशे एकतीस ऑब्लिक चोवीस व घनसांगी येथील गुन्हा क्रमांक पाचशे तेवीस ऑब्लिक चोवीस अशा वेगवेगळ्या गुन्ह्यातील एकूण तेरा लाख सहा हजार नऊशे वीस रुपयाचा देशी विदेशी दारू व बियर बियरचे बॉक्स आरोपीकडून हस्तगत करण्यात आलेले आहेत आणि सदरील आरोपींना संबंधित सद, पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात येत आहे एकूण आरोपी आहे याच्यात पाच